नितीन सावंत तुम्ही कामाला लागा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले नितीन सावंत यांना आदेश. आगामी कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक 2024 करिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक आज मुंबईत मातोश्री येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली आहे. त्यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाकरता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून नितीन सावंत यांच्या नावावर शिक्कामोर्तब शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. त्यामुळे नितीन सावंत यांना उद्धव ठाकरे यांनी असे आदेश दिले आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं कर्जत खालापूर येथील निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख आमदार मनोहर भोईर, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कांबळे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, खोपोली शहर प्रमुख संतोष देशमुख, कर्जत शहर प्रमुख निलेश घरत, माथेरान शहर प्रमुख कुलदीप जाधव, माथेरान माजी संपर्क प्रमुख माजी नगरसेवक प्रसाद सावंत, युवासेना तालुका चिटणीस कल्पेश खडे, युवासेना उपतालुका अधिकारी पंकज म्हसे, किशोर दळवी, युवासेना उमरोली विभाग अधिकारी संदेश हजारे आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेना महाविकास आघाडीचा उमेदवार बाबत अनेक तर्कवितर्क वर्तवले जात असताना या चर्चेला आज पूर्णविराम मिळाला असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीबाबत आढावा बैठक घेतली असता या बैठकीच्या माध्यमातून उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांना कामाला लागा असे आदेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलेत.